कमीत कमी वेळामध्ये मस्त असं चटपटीत सांबर आणि त्याच्यासोबत वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम स्पॉन्जी असे आपण आज मेदूवडे बनवलेत. याची रेसिपी एवढी सोपी आहे ना आणि कमीत कमी वेळामध्ये बनणारे हे वडे खाण्यासाठी तर एक नंबरच लागतात आणि बनतात सुद्धा एक नंबरच, माहिती आहे का. ज्यांना वडे बनवायला येत नसतील ते सुद्धा पहिल्याच डावात एक नंबर असे वडे बनवतील. हॉटेलमध्ये जसे आपण वडे खातो त्याच्यापेक्षा सुंदर आपण वडे घरच्या घरी बनवू शकतोय. आणि एवढी झटपट बनते ही रेसिपी की तुम्ही एकदा बनवल्यानंतर नेहमीच असे वडे बनवाल याची गॅरंटी आहे. कारण ही वडे बनवण्याची पद्धत आहे ना इतकी सोपी आहे ना की याचे वडे बनवल्यानंतर तुम्ही म्हणाल उगाच मी इतके दिवस बाहेरचे वडे खात होते. कारण इतकी सुंदर ही वडे बनवण्याची पद्धत आहे. तुमचे वडे हॉटेलवाल्यांपेक्षा सुद्धा भारी बनतील बरं का घरी. तुम्ही ही पद्धत एकदा एकदा नक्की घरी ट्राय करून बघा बरं का. आणि मस्त असे टायर सारखे गोल गरगरीत असे वडे बनवून खाऊ शकताय. एक नंबर झालेत की नाही? मस्त असा वरून गोल्डन क्रिस्पी कलर आलेला आहे आणि आतून एकदम स्पॉन्जी वडे आपले बनतात. तर हे वडे बनवायचे कसे, एकदम साधी सोपी पद्धत आहे बघा. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण कमीत कमी वेळामध्ये हे वडे बनवू शकतोय. त्यासाठी मी इथं बघा 2 तासापूर्वी उडदाची डाळ भिजत घातली होती आणि 2 तासामध्ये मस्त अशी ही डाळ भिजलेली आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही अजून 2 तास घालू शकताय आणि वेळ नसेल ना तरी तुम्ही 1 तासभरसुद्धा ही डाळ भिजत घालू शकताय. आणि बघा मस्त अशी डाळ आपली भिजलेली आहे. जर तासाभरासाठी तुम्ही डाळ भिजत घालणार असाल ना तर थोडंसं कोमट पाणी करा आणि त्याच्यामध्ये ही डाळ भिजत घाला. मस्त अशी डाळ भिजते सुद्धा. ही डाळ आपल्याला आता वाटून घ्यायची आहे. ही डाळ वाटताना एकदम बारीकच पाहिजे असं काही नाही आहे. जाडी भरडी जरी तुम्ही ही डाळ वाटली ना तरीसुद्धा चालेल. त्यासाठी बघा आपण थोडं थोडं याच्यामध्ये डाळ घालायची आणि छान अशी वाटून घ्यायची आहे. यामध्ये फक्त एक मिरची घालणार आहे, बाकी याच्यामध्ये आपण काहीही घालायचं नाही आहे. आणि मीठ आपण शेवटी घालायचं आहे, त्यामुळे मीठसुद्धा यामध्ये अजिबात घालायचं नाही. बघा आपण मस्त अशी डाळ वाटली आहे आणि यामध्ये अजिबात पाणी घातलेलं नाही. अगदी लागलं तर 1-2 चमचे आपण वरून फक्त घालायचं आहे. आणि अशा पद्धतीचा बघा एवढं घट्ट आपलं हे बॅटर हवं आहे. मस्त असं आपलं बॅटर तयार झालं आहे. आता आपण याचे वडे बनवण्यासाठी ना ह्याला चांगलं फेटावं लागणार आहे, पण त्याच्या आधी आपण सांबरची तयारी करून घेऊया बरं का. आणि ही डाळ बघू शकताय खूप जास्त पातळ किंवा एकदम बारीक नाही आहे, जाडी भरडी आहे. यामुळे काय होईल, तुमचे वडे मस्त असे फुलतील बघा. आपण सांबरची अर्धी वाटी इथं मी तुरीची डाळ घालणार आहे. तुमच्या घरी किती लोकं असतील, माणसं असतील ना त्यानुसार तुम्ही इथं डाळ घ्या. पण आमच्या 4 लोकांसाठी बघा ही अर्धी वाटी डाळ पुरेशी आहे.
एक दोन वेळा स्वच्छ धुवायची आणि नंतर मग आपण याच्यामध्ये
तिला चांगली अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे, म्हणजे एवढ्यामध्ये छान अशी ही शिजेल आपली डाळ. आणि त्यामध्ये आपण थोडीशी हळद आणि एकदम चिमूटभर असं हिंगसुद्धा घालायचं आहे. मस्त टेस्ट लागते याच्यामुळे, त्यामुळे आपण यामध्ये थोडीशी हळद घातली आहे बघा, आणि अगदी चिमूटभर असं हिंगसुद्धा घालायचं आहे. तर सांबार बनवताना बघा एकदम छान चटपटीत आज आपण सांबार बनवणार आहे. याची पद्धत थोडीशी वेगळी आहे आणि झटपट बनणार आहे. त्यामुळे बघा इथं मी छोटे छोटे 4 कांदे आणि 2 मीडियम आकाराचे टोमॅटो चिरून घेतलेत. ओबडधोबड चिरून घेतलेत कारण हे आपण डाळीसोबत शिजवून घेणार आहे. मस्त अशी बघा डाळ बनणार आहे आपली, सांबार बनणार आहे. तुम्ही ही पद्धत एकदा नक्की ट्राय करून बघा. लागलं तर थोडंसं वरून पाणी घाला आणि मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. छान असं 2-3 शिट्ट्या करून घ्यायचं. गरम गरम आहे तोपर्यंतच आपण याला ना फेटून घेऊया, कारण सगळं एकजीव होईल आणि बारीक होऊन जाईल. आता कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आहे, त्यामध्ये मोहरी, जिरे आणि उडदाच्या डाळीची फोडणी करायची. उडदाच्या डाळीच्या फोडणीमुळे ना सांबारला वेगळीच टेस्ट येते. आणि लाल मिरच्यांचे छोटे छोटे तुकडे करून घातलेत आणि पुन्हा यामध्ये आपण चिमूटभर हिंग घातलाय. ही फोडणी आपण चांगली परतवून घ्यायची. ही जी उडदाची डाळ आहे ती थोडीशी लालसर होईपर्यंत ही फोडणी आपल्याला परतवायची आहे. आणि त्यानंतर यामध्ये थोडासा बघा 5-6 लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायचेत, यामुळे मस्त टेस्ट लागते. हा लसूण चांगला लालसर आणि कुरकुरीत होईपर्यंत आपण ही फोडणी परतवायची. छान अशी ही फोडणी परतवली ना की नंतर मग बघू शकता इथं छान असा गोल्डन कलर आलाय लसणाला. आणि नंतर मग आपण याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे थोडासा आणि लाल तिखट थोडं घालून घ्यायचं आहे. इथं मी 2 चमचे लाल तिखट घातले, तुम्हाला तिखट किती हवं आहे त्यानुसार तुम्ही घाला. थोडीशी हळद घालून घ्यायची आणि सांबार मसाला जो दुकानामध्ये मिळतो तो मी इथं घातलेला आहे, तो सुद्धा 2 चमचे घातलेला आहे. हे फोडणीमध्ये छान असं परतवून घ्यायचं बघा अगदी 1 मिनिटासाठी. आणि नंतर मग आपण याच्यामध्ये जी आपण डाळ शिजवून घेतली होती ती घालायची. फोडणी करपू नये म्हणून आधी ही डाळ चांगली ना डाळीमध्ये ही फोडणी मिक्स करून घ्यायची आणि नंतर तुम्हाला किती पातळ हवं आहे सांबर यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालायचे. मस्त बघा आपलं सांबर एक नंबर बनतं, खूप काही झंझट नाही आहे. थोडंसं मीठ घालून घ्यायचं चवीनुसार. आणि बघा खूप जास्त वेळसुद्धा यामध्ये आपल्याला जात नाही आहे. शेवग्याची शेंग जर असेल तर तुम्ही घाला, आता सीझन नसल्यामुळे मला मिळाली नाही त्यामुळे मी घातलेली नाही आहे. पण हे नुसतं साधं सांबरसुद्धा एक नंबर लागणार आहे. याच्यामध्ये थोडासा गूळ आणि थोडासा चिंचेचा कोळ घातला आहे, वरून छान कोथिंबीर पेरा आणि एक नंबर असं आपलं सांबर तयार झाले.
आता आपण वडे बनवून घेऊया. यासाठी बघा हे जे आपण मगाशी बॅटर बनवलं होतं त्यातलं काय करायचं माहिती का, जेवढे तुम्ही बनवणार आहे ना वडे तेवढंच बॅटर आता एका भांड्यामध्ये घ्यायचं आहे, अशा पसरट भांड्यात. आणि बाकीचं तुम्ही फ्रीजमध्ये जरी ठेवलं स्टोअर करून तरीसुद्धा चालेल, 1-2 दिवस टिकतं. आणि काय होतं याच्यामध्ये मीठ टाकलं ना की हे बॅटर पातळ व्हायला लागतं, त्यामुळे आपण पहिल्यांदा मीठ टाकणार नाही, चांगलं फेटून घेणार आहे हे बॅटर. आणि याच्यामध्ये सोडा तर अजिबातच वापरायचा नाही आहे. मस्त असं बघा आपलं हे बॅटर फेटून घेतलं आहे आणि इथं मी वाटीमध्ये अर्धी वाटी पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये हे बॅटर थोडं घालून घेतलं आणि बघू शकताय तुम्ही हे बॅटर वरती तरंगते, म्हणजे आपलं हे बॅटर आता तयार झाले असं समजायचं. आता बघा आपलं बॅटर तयार झाल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून वाटतं तेवढं काही अवघड नसतं बरं का वडे बनवणे.
जेवढं आपल्याला अवघड
ज्यांना प्रॅक्टिस असते ते अशा प्रकारे हाताने सुद्धा बनवतात. आता थोडंसं मी मीठ टाकलं आहे आणि पुन्हा एकदा हे सगळं मिक्स करून घेते. छान असं मिक्स झाल्यानंतर मग आपण वडे बनवायला घ्यायचेत. याच्यामध्ये मी बाकीचं काहीही वापरलेलं नाही आहे, फक्त मीठ वापरले आणि वाटताना एक मिरची घातली होती तेवढंच, नाहीतर बाकी आपण याच्यामध्ये काहीच एक्स्ट्राचं वापरलेलं नाही आहे. आणि याचेच आपण मस्त असे वडे बनवणार आहे. आता हे बॅटर बघा किती जाडसर आहे. याच्यामध्ये बारीक करताना ना अजिबात पाणी वापरू नका बरं का, नाही तर खूप पातळ झालं ना बॅटर की मग आपले वडे बनत नाहीत व्यवस्थित. आता मी झाऱ्या घेतल्या आणि झाऱ्यावर हे पीठ घालून घेतले बघा, हे बॅटर थोडंसं घालून घेतले आणि याला झाऱ्याला पहिल्यांदा पाणी लावून घ्यायचं आणि नंतर आपल्या हाताला सुद्धा सारखं पाणी लावायचं, म्हणजे पीठ जास्त आपल्या हाताला चिटकत नाही आणि मस्त असं ना आपल्याला हवा तसा आकार देता येतो याला. आता इथं बघू शकताय मस्त असा आपण आकार दिलेला आहे. तेल आधी ठेवायचं छान असं गरम व्हायला आणि नंतर मग हा वडा आपण तेलामध्ये सोडायचा आहे. आणि इथं बघू शकताय खूप काही त्रासच आहे का बघा, एकदम मिनिटभरातच आपला हा वडा बनवून तयार होतोय. अजिबात काही त्रास नाही, फुटत नाहीत, काही नाही आणि हॉटेलपेक्षा भारी तुमचे वडे बनतात बघा. बघू शकताय किती सुंदर आपले वडे बनलेले आहेत. अगदी सोपी रेसिपी आपली ही. याचे तुम्ही वडे नक्की बनवू शकता, अजिबात तुमचे वडे फुटणार नाही किंवा काहीच होणार नाही. ह्या पद्धतीने जर तुम्ही संपूर्ण रेसिपी जर बनवलीत तर तुमचे वडेसुद्धा असे मस्त गोल गरगरीत टायरसारखे नक्कीच बनतील बघा. मस्त असे क्रिस्पी होईपर्यंत, वरून असा गोल्डन कलर येईपर्यंत आपण तळून घ्यायचेत. आणि बघू शकताय मी सगळे वडे अशा पद्धतीनेच तळलेले आहेत. एक नंबर असे आपले वडे बनतात आणि ना दुप्पट फुलतात सुद्धा बरं का. जो आपण पीठ घातलं होतं याच्यामध्ये त्याच्या डबल आपला हा वडा बनवून तयार होतो आणि एक नंबर क्रिस्पी झालेला आहे. इथं माझं थोडं मी व्हॉइस कमी केल्यामुळं ना तुम्हाला ऐकू येणार नाही, पण एक नंबर असा क्रिस्पीसुद्धा आपला हा वडा बनतो. तर मस्त असं बघा आपलं सांबारसुद्धा तयार झालेलं आहे आणि त्याच्यासोबत आपले वडेसुद्धा तयार झालेले आहेत. गरमागरम नाश्ता आपण सर्व करूया.
तर इथं कमीत कमी वेळामध्ये बघा आपण सांबर पण बनवू शकतोय आणि वडेसुद्धा बनवू शकतोय. जर तुम्हाला गडबड असेल, घाईच्या वेळेस जर काहीतरी नाश्ता बनवायचा असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच बनवू शकताय बरं का. एक नंबर पण लागते आणि साधी सोपी पण आहे. बरं मग आवडली ना ही रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा बरं का. आणि तुम्हाला तुमच्या मित्रमैत्रिणींना पाठवायचं असेल तरीसुद्धा तुम्ही त्यांना हे व्हिडिओ शेअर करू शकताय किंवा तुम्ही तुमच्यासाठी हा व्हिडिओ सेव्ह करूनसुद्धा ठेवू शकताय. जेव्हा कधी तुम्हाला वडा बनवायचा असेल त्यावेळेस तुम्ही ही बघू शकताय हा व्हिडिओ. आणि त्यानंतर छान अशी मला कमेंटसुद्धा करा की तुम्ही बनवलेले वडे कसे झालेत आणि माझे बनवलेले वडेसुद्धा तुम्हाला आवडले की नाही हे सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. तर हे इतके भारी वडे झालेले आहेत ना आणि इतके स्पॉन्जी आहेत, तर इथं तुम्ही बघू शकताय किती स्पॉन्जी आहेत बघा. हॉटेलमधला वडा तुम्ही नक्कीच विसरणार आहे असा वडा घरी बनवल्यानंतर बरं का. एक नंबर असा स्पॉन्जी आपला हा वडा झालेला आहे आणि अजिबात तुटत नाही, काही नाही. एक नंबरची रेसिपी आहे, नक्कीच ट्राय करा आणि मला कमेंट करायला विसरू नका बरं का. ही रेसिपी बघण्यासाठी तुम्हाला माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवायला लागणार आहे माझ्या चॅनलला आणि व्हिडिओला नक्की लाईक करून.